आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी विठ्ठलाचे आजपासून 24 तास दर्शन सुरू करण्यात आले आहे. विठ्ठलाचा शेजघरातील पलंग काढून विठ्ठलाच्या पाठीमागे मऊ मुलायम रेशमी लोट देण्यात आला. या काळात देवाचे नवरात्र बसवण्यात आले. यानंतर विठ्ठलाचे सर्व राजोपचार बंद करून 24 तास दर्शनाला सुरुवात करण्यात आली.
आत्ता श्री विठ्ठलाचा व माता रुक्मिणीचे आज पलंग काढलेला आहे व श्री विठ्ठलाला मागे लोड देण्याची पद्धत आहे व लोड दिला की 24 तास भगवंताचं दर्शन सुरू होतं व आजपासून भक्तांची सकाळची नित्यपूजा ही बंद होते व त्याचबरोबर फक्त नैवेद्य सकाळचा होतो. त्यानंतर पोशाख, धुपारती आणि शेजारती हे सर्व उपचार बंद होतात व फक्त सायंकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान आज लिंबू पाणी, ज्याला गंधाक्षता म्हणतात, ते होतात आणि देव भक्तांसाठी 24 तास दर्शनासाठी उभा असतो. हे 26 तारखेपर्यंत राहील. प्रक्षाळ पूजा झाली की दर्शनं चालू होतं.